गोडताईंना आणि मैत्रिणींना सप्रेम नमस्कार. आपणा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आता तुम्ही झाडांवर ही जी वेलाचं झाड आहे तर त्याला बघा खूप सारा असा मावा पडलेला आहे. तर हा मावा जाण्यासाठी ना एक छोटीशी तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे किंवा टिप सांगणार आहे. तर त्यासाठी ना आपल्याकडं स्प्रे असतो बघा, आपण कपडे जेव्हा इस्त्री करतो त्यावेळेस स्प्रे यूज करत असतो पाणी मारण्यासाठी. तर तो स्प्रे मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना 100 ml पाणी घेतलेलं आहे. त्याच्यावर आहे ना मोजमाप जे असतं ना ते दिलेलं असतं, तर त्या मोजमापाच्या अंदाजानुसार 100 ml, 200 ml, 300 ml असं दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना मी 100 ml पाणी घेतलेलं आहे आणि छोटासा ना तुरटीचा खडा घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये तुरटी ही अवेलेबल असते. तर तो तुरटीचा खडा त्याच्यामध्ये टाकायचा आणि ते जे पाणी आहे ना ते अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही जेवढं छान मिक्स कराल, जेवढं त्या तुरटीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल तेवढं ह्या झाडांसाठी खूप फायदेशीर असतं. आणि तुम्हालाही माहिती आहे की तुरटी ही कीटकनाशक आहे, जंतुनाशक आहे. घरामध्ये सुद्धा आपण बऱ्याचशा गोष्टींसाठी तुरटीचा वापर करत असतो, जसं पाणी निवळण्यासाठी. तर त्याचप्रमाणे झाडांवर सुद्धा ती जंतुनाशक किंवा कीटकनाशक म्हणून काम करत असते. तर आपल्या घरामध्ये ज्या काही वेली वगैरे असतात ना, तर बऱ्याचदा त्यांच्यावर बारीक असा व्हाईटिश कलरचा मावा किंवा कीट त्याला लागते असं म्हणायला हरकत नाही. तर ती कीट जाण्यासाठी ही जी आलम आहे किंवा फिटकरी आपण त्याला म्हणतो, तर ते खूप आहे ना गुणकारी आहे. तर तो जो खडा आहे पाण्यात टाकून छान व्यवस्थित मिक्स करायचा आणि जिथे जिथे तो मावा आहे तर तिथे तिथे ना हे तुरटीचं पाणी जे आहे ते स्प्रे करायचं. त्यामुळे ना पूर्णपणे ती जी मावा असतो तो निघून जाण्यास मदत होते आणि ना झाडाला आहे ना कीड वगैरे येत नाही आणि त्याची जी वाढ वगैरे थांबली जाते. कारण काय होतं, असंही जी मावा असतो हा परपोषी असतो, झाडांची बऱ्यापैकी न्यूट्रिशन तो खेचून घेत असतो. त्याच्यामुळे झाडाला जे न्यूट्रिशन पाहिजे ते मिळत नाही आणि मग झाड हळूहळू ना कमकुवत व्हायला लागतं आणि मग त्याची वाढ कधी कधी ना रोखल्या जाते किंवा ते व्यवस्थित वाढल्या जात नाही. तर त्यासाठी ना हे जे तुरटीचं पाणी आहे ते पूर्णपणे झाडावर स्प्रे करायचं आणि उरलेलं जे पाणी आहे ज्या झाडाला तो प्रॉब्लेम जाणवतो आहे त्या झाडाला टाकून द्यायचं.
त्यानंतर आता लगेचच मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती खास टिफिनसाठीची रेसिपी आहे. तर ही टिफिनसाठीची मिक्स भाजीची रेसिपी आहे. गवार, बटाटा आणि फ्लावर अशी मिक्स भाजी आपण तयार करणार आहोत की जी मुलांनाही खूप सारी आवडत असते त्यांच्या टिफिनला दिली तर. भाजी पोळी आपण कधीही देणं योग्यच असतं, कारण ते न्यूट्रिशनल फूड असतं. तर गवार, बटाटा आणि फ्लावर अशी मिक्स भाजी जेव्हा आपल्याला करायची असते ना, तर त्यावेळेस बटाटा थोडासा जास्त वापरायचा, कारण लेकरांना बटाट्याच्या चवीमुळे भाजी जास्त छान लागते आणि ते आवडीने खातात. छान निवडून घेतलेलं आहे आणि धुवून घेतलेल्या आहे तिन्ही भाज्या आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि त्या तसंच ठेवलेल्या आहे. त्यानंतर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि नॉर्मल थोडंसं तेल जास्त टाकायचं. जिरेची आणि मोहरीची फोडणी दिली. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण टाकला, छान परतू दिलं. त्याच्यानंतर नॉर्मल शेंगदाण्याचा कूट टाकला आणि 1 चमचा लाल तिखट, थोडीशी पिंच हळद आणि 1 चमचा एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. आणि अगोदर शेंगदाण्याचा कूट यासाठी टाकला की ती फोडणी जी आहे ती जळायला नको. आणि त्यानंतर त्यामध्ये पुन्हा उरलेला शेंगदाण्याचा कूट टाकून दिला. जशी भाजी आहे तसा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जास्त कुटाची भाजी पण आपल्याला करायची नाही आहे, त्यामुळे लेकरांना जास्त ते आवडत नाही. त्यानंतर आपण ज्या भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत त्या टाकायच्या पटकन, कारण त्या जर टाकल्या तर फोडणी आपली जळत नाही. भाज्या वगैरे टाकायच्या आणि छान मस्तपैकी पूर्णपणे तेलसर होईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही जेवढं जास्त छान परताल तेवढा हा जो मसाला असतो तेलातला तो पटपट सगळ्या भाजीला लागतो आणि त्यामुळे ना भाजीची चव वाढायला खूप सारी मदत होते. त्यानंतर त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि मी वरतून कढीपत्ता टाकलेला आहे आणि प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता हा टाकावा. कढीपत्त्याचे खूप गुणकारी उपयोग आहे आपल्या शरीरासाठी. तर कढीपत्ता टाकून छान मस्तपैकी परतून घेतलं आणि त्यानंतर पाऊण ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आणि नॉर्मल जर तुम्हाला रस्सा पकडायचा असेल तर थोडंसं नॉर्मल पाणी जास्त वाढवू शकता, पण मला रस्सा जास्त पकडायचा नाही आहे. तर ते पाणी टाकून आणि झाकण ठेवून छान शिजवून घेतलेली आहे. तर बघा मस्तपैकी लज्जतदार, तोंडाची चव वाढवणारी आणि लेकरांनासुद्धा आवडणारी अशी टिफिनसाठी गवार, बटाटा आणि फ्लावरची भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर लगेचच आपण ऑर्गनायझेशन करणार आहोत. सिंकच्या खालचा जो आपला कप्पा असतो, म्हणजे सहसा आपण असं म्हणायला हरकत नाही की हा दुर्लक्षित कप्पा असतो, याच्याकडे जास्त आपलं लक्ष जात नाही. कारण आहे ना बऱ्याच वेळी काय होतं, आपण इथे ना आपलं डिटर्जंट वगैरे असतं ना ते ठेवत असतो. पहिले मी पण ठेवायचे आणि त्यासाठीच मी ही जाळी वगैरे केलेली होती. पण मला बऱ्याचदा असा अनुभव आला की सिंकमधून कधी कधी ना पाणी टपटप गळत असतं. आता तुम्ही जस्ट बघितलं, हे जे रसपात्र आहे त्याच्या झाकणावर बरंचसं पाणी जमा झालेलं होतं आणि मग ते पाणी मी काढून घेतलं, रसपात्र पुसून घेतलं आणि पाणी काढून टाकलं.
तर ना त्याच्यामुळे आपल्याला नेहमी याच्याकडे ना लक्ष द्यावं लागतं. जर पाणी साचत वगैरे असेल तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचं व्यवस्थित ऑर्गनायझेशन करावं लागतं आणि तिथल्या जागेची व्यवस्थित क्लिनिंग करावी लागते, म्हणजे मच्छर वगैरे होत नाही किंवा आपण थोडक्यात म्हणू शकतो की पाणी वगैरे साचून मच्छरच्या डागांचा किंवा इतर काही माशा चिलटं वगैरे होण्याची भीती नसते. तर बऱ्यापैकी काय होतं माहिती आहे का, आपल्याजवळ काही कपडे वगैरे असतात तर जे आपण पायपुसणीसाठी वापरतो. एका मागच्या 2 ते 3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं होतं की मी जुन्या कपड्यांचा कशा पद्धतीने उपयोग करत असते. तर हे जे जुन्या कपड्यांपासून आपल्याला काही पायपुसणी वगैरे असं बनवायचं असेल तर हे सगळे जुने कपडे ना एका ठिकाणी मी काढून ठेवत असते. तर सेम माझ्या घरामध्ये जर मला काही शिलाई वगैरे का मारायचे असतील ज्या कपड्यांना जे काही फाटलेले असतील किंवा कधी कधी ना कपडे उसवले वगैरे जातात, तर ते उसवलेले कपडे किंवा फाटलेले कपडे जे असते त्याला जर आपल्याला मशीनवर जाऊन शिलाई मारायची असेल तर ते कपडे ना एका पिशवीमध्ये ठेवते. म्हणजे ॲट अ टाईम जे जे अल्टरेशनचे कपडे आहे ते आपल्याला मिळत असतात. तर सेम त्याच पद्धतीने मी हे जे मला ज्या कपड्यांचे मला मशीनवर पायपुसण्या वगैरे बनवायच्या आहे ते सगळे कपडे मी एका माझ्याजवळ एक एक्स्ट्रा डस्टबिन आहे तर त्या डस्टबिनमध्ये मी ठेवलेलं आहे की जेणेकरून त्याच्यावर धूळ पण बसणार नाही आणि ते खराब पण होणार नाही. आणि ते सगळे कपडे ना इथे मी सिंकखाली ऑर्गनाईज करून ठेवत असते. आता जेव्हा मी मशीनवर जाईल तर तेव्हा मी हे सगळे कपडे घेऊन जाईल आणि मग त्याच्या पायपुसण्या किंवा मला जे काही रुमाल बनवायचे असतील तर त्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर रसपात्र हे बऱ्यापैकी अगोदर मी ना पाणी तापवण्यासाठी उपयोग करायचे जेव्हा माझ्याजवळ गॅस गिझर नव्हता, पण जेव्हापासून गॅस गिझर घेतलेला आहे तेव्हापासून रसपात्राचा जास्त उपयोग होत नाही. पण ज्या दिवशी गॅस संपला आणि माझ्याजवळ गॅस एक्स्ट्रा अवेलेबल नसेल तर त्या दिवशी ह्या रसपात्राचा उपयोग होत असतो पाणी तापवण्यासाठी. हे हलकं असतं, लाईट वेट असतं, त्याच्यामुळे पाणी पण लवकर आहे ना तापल्या जातं. तर त्याच्यासाठी मी ते खालीच ठेवलेलं आहे, जेव्हा कधी मला उपयोग होईल तर तेव्हा मी त्याचा उपयोग करत असते. तर आता ह्या सगळ्या कपड्यांच्या जुन्या कपड्यांच्या मी घड्या मारून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये बरेचसे असे आहे की जे धूळ वगैरे झटकण्यासाठी पण मी टॉवेलचा उपयोग करत असते. काही पायपुसण्या पण आहे, तर त्या पायपुसण्यांना मला अँटी स्किड मॅट बसवायची आहे, त्यासाठी त्या पण पायपुसण्या ह्या डस्टबिनमध्ये छान मी मॅनेज वगैरे करून ठेवलेल्या आहे. तर बघा दिसायला पसारा पण दिसत नाही आणि त्या डस्टबिनमध्ये व्यवस्थित बसल्या पण जातात. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला सूप हवं असतं, तर हे सूप बऱ्यापैकी मोठं असतं, ठेवावं कुठेही आपल्या लक्षात येत नाही. तर त्यामुळे ना जिथे पाणी लागत नाही तर तिथे मी ते सूप ॲडजस्ट केलेलं आहे त्या ट्रॉलीमध्ये. आणि ही एक नळी आहे की जी मला बाहेर बाल्कनी वगैरे वॉश करायची असेल आणि एक छोटी नळी आहे की जी किचन वॉश करण्यासाठीची आहे. जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा या नळीचा मला खूप उपयोग झाला. आणि रसपात्रावर आहे ना आपल्याला तेल वगैरे तापवायचं असलं किंवा काही उगळून लावायचं असलं, मेहंदी वगैरे लावायची असली तर त्याच्यासाठी मी 2-3 वाट्या आहे ना जमा केलेल्या आहेत.
तर त्या ठेवलेल्या आहे आणि अशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतं आहे आणि जागेचा उपयोगही झालेला आहे. तर खूप काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला असेल. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खूप कष्टाने बनवलेला आहे, त्यासाठी प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.